वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. अरे ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. आज जामखेड तालुक्याच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या तालुक्याचे अध्यक्ष आतिश भाऊ पारवे, लोक अधिकार आंदोलनाचे राज्याचे प्रवक्ते बापूसाहेब ओहळ, त्याचबरोबर आझाद क्रांती सेनेचे अहमदनगर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष पोपटजी फुले व इतर सर्व शेतकरी बांधव व विविध सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये जामखेड तहसील कार्यालयाच्या पुढं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे या महत्वाच्या मागणीसाठी आज या ठिकाणी या तालुक्याचे तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी आम्ही सगळे उपस्थित आहोत. खरं तर या ठिकाणी गेली पंधरा दिवसापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वीस वर्षानंतर हा पाऊस होत आहे. पाऊस दरवर्षीप्रमाणे होतो, कधी कमी होतो, कधी जास्त होतो, परंतु या वर्षीचा जो पाऊस आहे त्या पावसाने त्याची मर्यादा ओलांडलेली आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होत आहे, सातत्य पाऊस होत आहे. या पावसामुळं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, बळीराजा अडचणीत आलेला आहे. त्याचबरोबर नदीच्या कडाला ज्या मोठ्या मोठ्या नद्या आहेत त्या नदीच्या कडाला असणारा जो काही शेतकरी, गरीब, कष्टकरी, शोषित, इथला दलित आदिवासी हातावर पोट भरणारा जो माणूस आहे तो माणूस गेली पंधरा दिवसापासून अडचणीत सापडलेला आहे. त्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे, त्यांचं जीवनावश्यक वस्तू आहे, संसाराच्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तूचं नुकसान झालेलं आहे. पंधरा दिवसापासून कुठल्याही लोकांना हाताला काम नाहीये. अक्षरशः लोक गाव सोडून, वस्ती सोडून स्वतःचा जीव वाचवण्यासाठी मुलाबाळासहित एक टेकाडावरती आणि गावाच्या बाहेर जाऊन उभा राहिले आहेत. याची भयानक परिस्थिती आहे. इथलं महाराष्ट्र सरकारचे सगळे पालकमंत्री, आमदार, खासदार असे सर्व पदाधिकारी पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत आहेत आणि या ठिकाणी पावसाची परिस्थिती काय आहे, त्याचबरोबर नदी नाल्याला जो आलेला पूर आहे त्या पुराची पाहणी करीत आहेत. खरं तर रावसाहेब सुद्धा सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी ह्या गावाची पाहणी करण्यासाठी जातात. जामखेड तालुक्यामध्ये दोन मोठ्या नद्या आहेत, त्यापैकी सीना नदीचं जे पात्र आहे ते त्या ठिकाणी जामखेडच्या तालुक्यातून जातं. त्याचबरोबर खर्डा या ठिकाणची असणारी मोठी नदी आहे, मराठवाड्यातलं पाणी त्या ठिकाणी पाटोदा, आष्टी या परिसरातलं पाणी त्या ठिकाणी येतंय. त्याच्यामुळं त्या गावाच्या शेजारी, नदीच्या शेजारी असणाऱ्या अनेक गावाला त्या पुराचा तडाखा मोठ्या प्रमाणात बसलेला आहे. त्यामुळं त्या ठिकाणी अनेक लोकांचं नुकसान झालंय. जसं जामखेड तालुक्याचं नुकसान झालंय तसं नगर जिल्ह्यामध्ये झालंय, तीच परिस्थिती पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणून इथल्या राज्य सरकारला आमची विनंती आहे की ताबडतोब या महाराष्ट्राची परिस्थिती पाहून इथल्या सर्व शेतकऱ्याला त्या ठिकाणी न्याय कसा मिळेल, त्यांच्या रीतसर पंचनामे झाले पाहिजे. निव्वळ शेतकऱ्याचे पंचनामे करून चालणार नाही, तर त्यांच्या पिकाचा पंचनामा झाला पाहिजे, त्यांच्या नुकसानीचा पंचनामा झाला पाहिजे. त्याचबरोबर इतर जे गोरगरीब कष्टकरी माणसाचं ज्यांचं हातावरचं पोट आहे त्या माणसांचं घराचं संसाराचं पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. कितीतरी प्राणी दगावलेले आहेत. काल आम्ही एक निवेदन द्यायला आलतो, राजूने निवेदन दिले, बरोबर. या ठिकाणी रावसाहेबांनी एक आदिवासी कुटुंबातल्या काजावाडी ठिकाणच्या दोन म्हशी त्यांच्या समोर वाहून गेल्या आहेत. खरं तर हा गरीब समाज आहे. ताबडतोब जामखेडच्या तहसीलनी पत्र काढून त्या ठिकाणी आदेश केला आणि त्यांचा पंचनामा करण्याचा निर्णय घेतला. एक चांगलं काम, कौतुकास्पद काम आहे. शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, कुणाच्या शेळ्या गेल्या, कुणाच्या मेंढ्या गेल्या, कुणाच्या गाय गेली, बैल गेलेत, असं अनेक प्रकारे नुकसान झाले. तर या सगळ्याचा तातडीने पंचनामा करून प्रत्यक्ष पाहणी करून या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा ओला दुष्काळ जाहीर करावा असं या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशानुसार या ठिकाणी त्या महाराष्ट्र सरकारला आम्ही मागणी करत आहोत की पूर्ण महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा आणि सरसकट पंचनामे करून या ठिकाणी सगळ्या लोकांना न्याय द्यावा. बळीराजा अडचणीत तर देश अडचणीत, बळीराजा अडचणीत तिथल्या या देशातली अर्थव्यवस्था अडचणीत आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुटवडा होत आहे. या सगळ्या गोष्टीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे या ठिकाणी दौरा करतायत. आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा दौरा झालेला आहे. मी या ठिकाणी निव्वळ दौरे करून चालणार नाही, तर हा दौरे पण फक्त हा दिखाव दौरा नाही झाला पाहिजे. हेलिकॉप्टरने आले हेलिकॉप्टरने गेले, गाड्याने आले आणि गाड्याने गेले, तर हा दौरा सरकारी दौरा न होता इथल्या लोकांना दिलासा देणारा दौरा झाला पाहिजे. नाही तर हेलिकॉप्टर आले हेलिकॉप्टर गेले त्याला महत्व देत नाही आम्ही. या ठिकाणी प्रत्यक्ष सरकारने केलेल्या पंचनाम्याचा त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे आणि पूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे असे या ठिकाणी आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या जामखेड तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आम्ही या जामखेड तालुक्याचे तहसीलदार माननीय पाडळे साहेब यांना या ठिकाणी विनंती करतो. माझ्यानंतर पाडळे साहेब या ठिकाणच्या आमच्या आंदोलनकर्त्यांच्या समोर भूमिका स्पष्ट करतील एवढी या ठिकाणी विनंती करतो.
तुमचं जे आलेलं निवेदन आहे आता आम्ही तात्काळ शासनाला पाठवण्याची दक्षता घेत आहोत.
धन्यवाद.